नमस्कार मित्रांनो, Unknown Farmer 1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत, आज तारीख आहे 7 ऑगस्ट आणि तुम्ही बघू शकता की प्रचंड असं ऊन तापत आहे. गेल्या आठवड्याभरापासून पाऊस नाही आहे आणि आपण ज्या जागेमध्ये उभं आहेत ती जागा तुम्ही बघू शकता की पांढरी पांढरी चुनखडीयुक्त थोडी जागा आहे. त्यामुळे जिथे चुनखडीयुक्त जागा आहे तिथे पाणी न आल्यामुळे बरेचसे पिकं सुकत आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता की मागच्याही आठवड्यात म्हणजे मागच्या 15 दिवसाआधी असाच खंड पडला होता. त्यामुळे इथलं जे सोयाबीन तुम्हाला जे दाखवत आहे ते सगळं सोयाबीन सुकून गेलं होतं. आता वास्तविक कोणी हुमणी, त्याचबरोबर कोणी चारकोल रॉट असे वेगवेगळे नावं दिले होते, परंतु तसा कुठलाच नाही. हे सगळं पावसामुळेच झालेलं आहे. कारण इतर ठिकाणी किंवा आतमध्ये शेताच्या जिथे काळी जमीन आहे तिथं कुठल्याच प्रकारे कुठलंच झाड वाढलं नाही. तर हा सगळा जो इफेक्ट होता हा पावसामुळे, कारण 15 दिवस जेमतेम पाऊस नव्हता. आणि सद्यस्थितीमध्ये तुम्ही बघू शकता की जिथे जिथे पावसाचं किंवा जिथे जिथे जमिनीचा थोडाफार प्रभाव आहे, म्हणजे पांढरी जमीन आहे, तिथे तिथेच आपलं पीक सुकताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आता आपण सोयाबीनचं आपल्या आजूबाजूला सगळीकडे सोयाबीन, तूर किंवा फक्त सोयाबीन ही पिकं लागवड केलेली आहे. त्या सर्व पिकांमध्ये आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की पावसामुळे सोयाबीनची अवस्था बिकट होत आहे. आता ही जशी जी जमीन आहे या शेतातली पण तशीच जमीन जिथे जिथे सोयाबीन तुम्हाला पातळ किंवा पतलं दिसत आहे तिथे आहे. तुम्ही बघू शकता की इथे फारच उंची कमी राहिली. त्याचबरोबर जो हा इफेक्ट झाला होता तोच इफेक्ट या शेतामध्ये आहे. आता पहिली गोष्ट तर हे सोयाबीन एक 8 ते 10 दिवस अगोदर आहे आणि हे नंतर आहे, त्यामुळे पहिला जो झपका होता तो या पिकाला बसला नाही, परंतु आता हे सोयाबीन फुलावरती हळूहळू येत आहे, तो झपका याही पिकाला बसत आहे पाणी नसल्याचा. बाकी शेत जे आतमध्ये आहे ते काळ्या जमिनीत आहे, त्यामुळे काळी जमीन आपल्याला माहिती आहे की पाणी धरून ठेवण्याची क्षमता त्याच्यामध्ये जास्त असते. त्याचबरोबर आपण एक वरच्या शेतामध्ये जाणार आहे. आपल्या आजूबाजूला सगळे हे सोयाबीनचे शेते आहे आणि तसं पाहिलं तर रोग यावर्षी कुठल्याच प्रकारचा रोग नाही आहे. फक्त एकच रोग होता, पाने खाणारी अळी सगळ्या शेतामध्ये पडली होती, परंतु ती कुठल्याही एका कीटकनाशकाने म्हणजे त्याचा नायनाट झाला आणि होतो. आता इकडे पण तुम्ही बघू शकता की सोयाबीन गच्च फुलावर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता की हे पांढऱ्या फुलाचं सोयाबीन आहे, पण इकडे पण तीच अवस्था आहे. जिथे जी जमीन आहे, काळी जमीन आहे किंवा पाणी धरून ठेवण्याची क्षमता ज्या जमिनीची आहे तिथं चांगलं आहे. तर तुम्ही बघू शकता की इथं आता सोयाबीन याची वाढ पण मांडीपर्यंत चांगली आहे. परंतु आता इकडे तुम्ही बघू शकता की असं गुंठेचे गुंठे सोयाबीन खराब झालेलं आहे. आता इकडे याच्या खाली कुठलाच प्रकारचा रोग नाही आहे. एकच विषय की पावसाचं प्रमाण कमी. उभे असलेले पिकं तुम्ही बघू शकता की वाढलेले आहेत आणि हा प्रादुर्भाव फक्त सोयाबीनवरती नाही आहे. तुम्ही बघू शकता की तूरसुद्धा त्याचीच सुकलेली आहे, तूरसुद्धा आलेली नाही आहे. असं प्रमाण कित्येक लोकांच्या शेतामध्ये आहे. आता मध्यंतरी आपल्याला माहिती आहे की हुमणी अळी किंवा इतर गोष्टी आपल्याला सांगण्यात आल्या, परंतु त्याचा प्रादुर्भाव पूर्ण शेतामध्ये असायला पाहिजे होता. कुठे पण कोणाच्याही शेतामध्ये ज्या एरियामध्ये पांढरीच जमीन आहे, चुनखडीयुक्त जमीन आहे, तिथेच हा जो प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. तुम्ही बघू शकता की इकडे असं क्षेत्राचं क्षेत्र खराब झालेलं आहे. आपण जसं जसं चालत आहोत, आता शेतकऱ्यांना करावं का, इतकी भीषण परिस्थिती आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की अर्धा एकरापेक्षा आता हा साधारणतः 5 एकराचा हा प्लॉट आहे. तर या 5 एकराच्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता की किती जमिनीवर हा सगळा प्रादुर्भाव आहे. आता ज्यावेळेस पहिल्या टर्ममध्ये हे सगळं झालं होतं त्यावेळेस त्यांनी पाणी दिलं, परंतु आत्ता जर परत पाणी दिलं तर तूर खराब होईल ह्या अनुषंगाने त्यांनी पाणी दिलं नाही. परंतु तुम्ही बघू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये हे शेतकऱ्याचं नुकसान आहे. आता सर्वे करूनही काय होणार आहे, मदत किंवा इतर गोष्टी किती देणार सरकार, एक मोजून 2-4 हजार रुपये हेक्टरी टाकतं. आता मी जसं जसं चालत आलो तुम्ही बघू शकता की इकडून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की साधारणतः 1 एकर शेत हे पूर्णपणे खराब झालं आहे. शेतकऱ्याचा जीव कुठं असणार? आणि तेच तुम्हाला मी दाखवतो की आता ही पुढचीच वय, इथं चांगली काळी जमीन लागली. काळ्या जमिनीमध्ये ते प्रमाण नाहीच म्हणून समजा किंवा अत्यल्प आहे. याचं कारण एकच, पाऊस. आता याही आठवड्यात म्हणजे साधारणतः 8 ते 10 दिवस झाले पाऊस नाही आहे आणि मागच्याही एक 15 दिवसाआधी 15 दिवस गॅपने पाऊस होता. इतकी भीषण परिस्थिती मग आज सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यावर आलेली आहे. तिकडचं शेत तुम्हाला दाखवलं, ते पीक ह्या पिकापेक्षा 8-10 दिवस लेट असल्यामुळे त्याच्यावर पहिल्या टप्प्यातला हा प्रादुर्भाव झाला नाही, परंतु आता दुसऱ्या टप्प्यातला त्याच्यावरही प्रादुर्भाव होत आहे.
इकडे तुम्ही बघू शकता की इकडे आपण दुसऱ्या एक शेतामध्ये आलो आहे, ज्याच्यामध्ये तूर आणि सोयाबीनचं लागवड केलेली आहे. तिकडे पण हा प्रादुर्भाव जिथे जिथे पांढरी जमीन आहे तिथे हा पाहायला मिळतो. आता इकडे तुम्ही बघू शकता की काळीशार जमीन आहे आणि काळीशार जमीन अजूनही ओली आहे पाहिलं तर, परंतु आपण जसं जसं खाली जाऊ परत ह्याही शेतामध्ये तीच अवस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. तुमच्याकडेही ह्या गोष्टी झाल्यात का, कमेंट करून सांगा. आता ज्या शेतातून आपण आलो आहे ते तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला अजून ते दाखवण्याचा प्रयत्न, म्हणजे किती मोठ्या प्रमाणात नुकसान आहे हे. ऐन चांगलं पीक इथे हाताबाहेर गेलेलं आहे. आणि आता या शेतामध्ये पण आपण घुसत आहोत आतमध्ये. आता ही काळी जमीन आहे, इथे पण आता आपल्या सर्वांना माहिती आहे की सोयाबीनमध्ये जेव्हा सोयाबीन फुलावस्थेत येते तेव्हा आपल्याला त्याच्यावरती पाऊस पाहिजेतच, परंतु इकडे तर झालेली आहे. इथं पण हे शेत पूर्णपणे बसलं आहे. आता इथं तर जमीन काळी पण आहे, परंतु इथे कुठला तरी दुसरा परिणाम असेल किंवा काय असेल, इथं पण पूर्ण असा गड्डा आहे, त्यामुळे का होईना किंवा अजून दुसरं कारण असेल, इथं हे शेत, हे पहिलंच शेत असं बसलेलं आपण इथं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. नाहीतर प्रत्येक शेतामध्ये जिथं पांढरी जमीन आहे तिथं हा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. आणि यावर्षी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 70% सोयाबीन पेरणी झालेली आहे, परंतु सोयाबीन उत्पादक शेतकरी यावेळेस चिंताग्रस्त आहे, कारण वरून पाऊस नाही आणि दुसरी गोष्ट पीक यावर्षी पाहिजे तसं नाही आहे. कुठं काही शेतकऱ्यांचं पीक भरपूर वाढलं आहे, काही शेतकऱ्यांचं पीक असं खराब झालं आहे. तुमच्याकडे काय अवस्था आहे तुम्ही कमेंट करून सांगा. सगळा हा जो काही गोष्टी आहेत ह्या पावसामुळेच झालेल्या आहेत का, की तुमच्याकडे अजून दुसऱ्या कुठल्या गोष्टीमुळे पिकं खराब झालेली आहेत, ते पण तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. आपल्याला आपल्या ज्या एरियामध्ये जो प्रादुर्भाव आहे तो पावसाचा प्रादुर्भाव आहे आणि जमिनीचा, म्हणजे चुनखडीयुक्त जमिनीवर पिकांनी अक्षरशः आत्महत्याच केली असं आपण म्हणू शकू. नाहीतर इकडे तुम्ही बघू शकता की काळी जमीन आहे, काळ्या जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने पीक वाढलं आहे. इथं तुम्ही बघू शकता की इथे तर पीक चांगलं असं डोलत आहे आणि 8-10 दिवस झाले ऊन प्रचंड प्रमाणात तापत आहे, त्याचबरोबर पाऊसही नाही, तरी पिकांनी फारसं असं म्हणजे त्यांचं असं काहीतरी झालं आहे असं दिसत नाही आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. घेऊन येऊया नवीन काहीतरी, तोपर्यंत धन्यवाद.